इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, solapur.
Solapur Pune DEMU एक्सप्रेसने दिनांक 4 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास हडपसर ते सोलापूर असा प्रवास करणाऱ्या महिलेच्या हातातून अज्ञात चोरट्याने पर्स लांबवली. यात सुमारे 40 हजारांचा ऐवज होता. सोनिका विजय जाधव, राहणार सोलापूर, यांनी कुर्डवाडी लोहमार्ग पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. सोनिका जाधव या आईसह दिनांक 4 मार्च रोजी रात्री 11 वाजता हडपसरहून सोलापूर येथे जाण्यासाठी सोलापूर डेमू गाडीने 4 क्रमांकाच्या जनरल बोगीतून प्रवास करत होत्या. त्यावेळी त्यांनी आपली बॅग ही लगेज ठेवण्याच्या कॅरेजमध्ये ठेवली होती. ही गाडी दिनांक 5 मार्च रोजी पहाटे 3 वाजता केम स्थानकावर आली असता त्या दोघींना झोप लागली. त्यांना अनगर रेल्वे स्थानकावर जाग आली. त्यावेळी लगेजमध्ये ठेवलेली बॅग दिसून आली नाही. त्यामध्ये 10,000 रुपये रोख, 20 हजारांचे 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणी, 5,000 रुपये किमतीचे 50 ग्रॅम वजनाची चांदीची मूर्ती, 4 हजारांच्या साड्या व 500 रुपये किमतीची बॅग असा एकूण 40 हजारांचा ऐवज होता.